कृपा हेअर टॉनिक, निरोगी केसांचा आयुर्वेदिक फंडा. ऐकण्याच्या आनंदासाठी फक्त माणकी हिअरिंग सर्व्हिसेस, पुणे.
मंडळी नमस्कार. पासवर्ड आनंदाचा या कार्यक्रमामध्ये आपण आनंदाच्या अनेक वाटा शोधतोय. जीवनाची अनेक क्षेत्र आहेत, ती सगळी क्षेत्र आपलं जीवन समृद्ध कसं करता येईल, आपलं जीवन आनंदी कसं करता येईल याच्यासाठी आहे. राजकारणाबद्दल आपण किती जरी वाईट म्हणत असलो तरी सुद्धा राजकारण ही एक शक्ती आहे आणि त्याच्यामध्ये अधिकाधिक लोकांचं जीवन सुखी करण्याची ताकद, लोकांच्या उत्थानाची ताकदही याच राजकारणात दडलेली आहे. मंडळी, तुम्ही हा कार्यक्रम ऐकत असताना असं म्हणाल की हे आतापर्यंत बरे होते, अचानक हे राजकारणावर कसे काय आलेले आहेत? मंडळी, मी आजचा हा जो पासवर्ड आनंदाचा हा भाग जो आहे तो त्या माझ्या मित्रांसाठी करतोय. बघा, एक वय असतं साधारणतः सोळा वर्ष पालटली की अठरा वर्षात आपल्याला मतदानाचा अधिकार प्राप्त होतो आणि अठरा ते साधारणतः पंचवीस हा जो टप्पा असतो ना, या टप्प्यामध्ये आपल्यामध्ये जोश असतो. आपल्याला समाजासाठी काहीतरी करावं, आपल्या इतर बांधवांसाठी काहीतरी करावं अशी उर्मी असते, अशी एक जिद्द असते. समाजासाठी काहीतरी चांगलं केलं,
सातव्या आणि आठव्या मजल्याची परवानगी आता चाव्या मुख्यमंत्र्यांच्या हाती. एकाच कुटुंबात निवडणुकीची तीन तिकिटं देणं असं कुठल्या पक्षात होतं का? काँग्रेस प्रभारी मोहन प्रकाश यांचा नारायण राणेंवर पलटवार. राणेंचे सर्व हट्ट पुरवल्याचाही दावा. मेट्रो तीनच्या भुयारी मार्गाचं खोदकाम सुरू. पहिलं टनेल बोरिंग मशीन जमिनीखाली. सातशे टन वजनाच्या सतरा मशीन्सद्वारे होणार भुयारी मार्गाचं काम. इक्बाल कासकरनं दाऊद इब्राहिम बाबत केला मोठा गौप्यस्फोट. तपास यंत्रणांना दिले दाऊदचे पाकिस्तानातले चार पत्ते. दाऊदच्या अंमली पदार्थांच्या धंद्याबाबतही केली पोलखोल. भिवंडीमध्ये निवासी इमारतीमध्ये लागलेली आग नियंत्रणात. कोणतीही जीवितहानी नाही. इमारतीच्या बाजूचे दोन पेट्रोल पंप तात्काळ बंद केल्यानं मोठा अनर्थ टळला.
आपलं जीवन समाजासाठी समर्पित केलं पाहिजे असं आपल्याला वाटत असतं, योग्य असतं, त्यात वाईट काहीही नसतं. फक्त त्यासाठी आपण मार्ग निवडतो राजकारण, एखादा पक्ष, एखादा नेता, आणि मग आपल्याला त्या नेत्यावर इतकी श्रद्धा बसते की नेता जे सांगेल ते आपण करत असतो. बरीच वर्ष निघून जातात, आणि वयाच्या अठराव्या वर्षी आपण जे राजकारणाचं चित्र समोर ठरलेलं असतं, समाजामध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी आपल्याला करायचे त्यासाठी आपण राजकारणात येणार आहोत असं जे मनात बाळगलेलं असतं ते काही वर्षानंतर आपल्याला जाणवतं की अरे हे असं नाहीये. आणि ते जाणवायला जर खूप उशीर झाला तर मग काही अर्थ नसतो. मग तुमच्या आयुष्यात केवळ फक्त दुःख दुःख आणि दुःखच राहत असतं. म्हणून जे माझे अठरा वर्ष वयाचे मित्र आज त्यांना असं वाटतंय समाजासाठी काहीतरी करावं, राजकारणात यावं, धडपड करावी, त्या सगळ्या माझ्या मित्रांना मी राजकारण करू नका असं अजिबात म्हणणार नाही. राजकारण हे वाईट आहे असं मी अजिबात म्हणणार नाही, कारण मी अशा म्हणणाऱ्यांमधला नाहीये की राजकारणाला शिव्या द्यायच्या आणि सगळी उत्थानाची ताकद तर त्या राजकारणातच आहे. राजकीय नेत्यांना आपण नावं ठेवायची, मग लोकशाहीनं तुम्हाला पण उभं राहण्याचा अधिकार दिलाय ना. तुम्ही निवडणुकीला उभं राहा, तुम्ही निवडून या, तुम्ही चांगली सिस्टीम आणा, चांगली व्यवस्था करा, बघा तुम्हाला कसं करता येत आहे. मग तुम्ही नुसतं राजकारणाबद्दल वाईट बोलण्याचा अधिकार तुम्हाला नाही. त्यामुळे मी राजकारणात पडू नका असं अजिबात म्हणणार नाही. पण राजकारणातली जी धडपड आहे ती धडपड फुकट जाऊ नये, तुमची शक्ती कुठल्या तरी वेगळ्या मार्गाला जाऊ नये आणि तुमच्या आयुष्यात दुःख येऊ नये म्हणून मला काही आनंदाचे पासवर्ड, काही धोक्याचे इशारे, दुःखाच्या काही वाटा माझ्या त्या मित्रांसाठी सांगायचे जे मित्र तारुण्याच्या त्या सगळ्या कैफात आहेत आणि ज्यांना राजकारणातून काहीतरी चांगलं करायचंय. पहिलं हे लक्षात ठेवा, तुम्ही कोणत्याही पक्षाच्या नेत्यावर विश्वास ठेवा, त्याच्याबद्दल माझं म्हणणं काही नाही, पण ती तुमची श्रद्धा डोळसपणे असले पाहिजे. नेत्यावर विश्वास ठेवला म्हणजे त्यानं सांगितलेली चुकीची गोष्ट पण ऐकायला पाहिजे असं होता कामा नये, नाहीतर लोकशाही धोक्यात होईल. आणि बऱ्याच प्रकरणांच्यात मित्रांनो असं होत असतं, आपण नेत्यांवर विश्वास ठेवतो, आपले जे नेते सांगतात ते सत्य आहे असं सांगत असतो, मग कुठेतरी नेत्यांनी सांगितलेलं असतं जाळपोळ करा, कुठेतरी नेत्यांनी सांगितलेलं असतं हायवे अडवा, कुठेतरी नेत्यांनी सांगितलेलं असतं दगड हटवा, दगड मारा, काही काही करायला सांगितलेलं असतं. आणि अशा वेळेस त्या हल्ला बोलमध्ये नेत्यांनी दिलेले आदेश पाळताना आमच्या नेत्यांनी दिलाय म्हणून आम्ही पाळत असतो, पण माझ्या मित्रांनी हे लक्षात ठेवा, ज्या वेळेस तुमच्यावर पोलीस केस होते, तुमच्यावर कलमं लावली जातात, न्यायालयात तुम्हाला हजर केलं जातं, तेव्हा तुमच्यावर लागलेली कलमं ही तुमच्या चारित्र्यावर आणि पोलीस रेकॉर्डला आयुष्यभर राहणार आहेत. आपली एक भोळी भाबडी आशा असते की आपले नेते एवढे मोठे आहेत, मग आपण काही चुका केल्या तर त्या आपल्याला सोडवतील. मी तुम्हाला सांगतो, सोडवत नसतात.
प्रशासनाच्या चौकटी, कायद्याच्या चौकटी, त्या चौकटीत तुम्ही जर कर्कचपणे आवळले गेला असाल, तुमच्या हातनं चुका घडलेल्या असतील आणि तुम्हाला वाटत असेल हे तर आपल्या नेत्यांनी सांगितलं होतं आणि नेते आम्हाला सोडवतील, भ्रमात आहात तुम्ही. ती कुठली चूक घडून तुम्हाला नेत्यानं सोडवलं नाही आणि म्हणून पक्ष सोडायचा, नेता वाईट आहे असं म्हणण्यापेक्षा आधीच तुम्हाला देवानं बुद्धी दिली, देवानं डोकं दिलंय, नेत्याचं ऐकावं, पण कुठल्या गोष्टी ऐकायच्यात हे तुम्ही ठरवा. कारण शेवटी स्वतः जे काही स्वतःवर खटले भरले जाणार आहेत ते स्वतःचे स्वतःच सोडवावे लागणार आहेत, नेते सोडवायला येणार नाहीत. हा माझा पहिला सावधगिरीचा तुम्हाला इशारा आहे. हा जर पाळलात तर तुमच्या आयुष्यात दुःख येणार नाही, हे पहिलं सांगणं. दुसरं सांगणं, आपला आपल्या नेत्यावर प्रगाढ विश्वास असतो. तो नेता दुसऱ्या पक्षाच्या नेत्याबद्दल काहीतरी वाईट बोलतो आणि म्हणून आपला दुसऱ्या पक्षावरचा विश्वास उडून जातो. त्या दुसऱ्या पक्षातल्या कार्यकर्त्यांशी आपण भांडणं करतो, वादविवाद करतो आणि फार उशिरानं तुम्हाला कळतं की अरे त्या दोन नेत्यांची तर युती आहे. एक फार छान उदाहरण आहे, तुम्हाला पटेल बघा. एकदा एक गलेलट्ट बोका एका उंदराच्या पाठीमागे लागतो. उंदीर बिता बिचारा जीव मुठीत घेऊन आता बोका पाठीमागे लागलेला आहे, आपला जीव कसा वाचवायचा म्हणून उंदीर पुढे बोका पाठीमागे, उंदीर पुढे बोका पाठीमागे. उंदीर पटकन एका बिळात शिरतो आणि दबा धरून बसतो. आता त्याला कळतं आता काही बोका बिळामध्ये येणार नाही. उंदीर मोठा खुशीत असतो, आनंदात असतो की आता थोडी बोका येतोय. आणि तेवढ्यात त्याला कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज येतो. आता मगाशी खुशीत असलेला उंदीर आता तर त्याचा आनंद गगनात मावेनासा होतो, कारण त्याला माहिती असतं अरे कुत्र्याचं आणि बोक्याचं जन्मजात वैर आहे. मगाशी आपण पुढे पळत होतो आणि आपल्या पाठीमागे बोका होता, आता बोका पुढे पळत असेल आणि त्याच्या पाठीमागे कुत्रा असेल. बरं झालं, त्या बोक्याला असंच करायला पाहिजे होतं. आता आपण बिळाच्या बाहेर जाऊया आणि त्या दोघांची शर्यत बघूया, बोक्याची झालेली फजिती पाहूया, माझ्या पाठीमागे लागत होता काय? आणि असा मनात विचार आणून उंदीर पटकन बिळाच्या बाहेर येतो आणि बिळाच्या बाहेर आल्याबरोबर बोका त्याच्यावर पंजाची झडप टाकतो आणि त्याला पकडतो. उंदराला आश्चर्याचा धक्का बसतो की अरे कुत्र्याचा आवाज काय बोक्यानेच काढला की काय? पण बाजूला बघतो तो कुत्रा गप्प उभा असतो आणि बोक्याने उंदराला पकडलेला असतो. उंदराला काही कळेना, त्याचं डोकं असं चक्रावलं जातं. उंदीर म्हणतो, बोकोबा मला तू मारणारस हे मला माहिती आहे, मी माझा मृत्यू समोर पाहतोय, मला फक्त एकच कोडं उलगडलं नाही त्याचं फक्त उत्तर दे. काय रे, कुत्र्याचं आणि तुझं जन्मजात वैर ना? मग कुत्रा गप्प उभा आहे आणि तू इथे उभा आहेस, हे वैर कधी गेलं, कसं काय?
तेव्हा मंडळी तो जो बोका उत्तर देतो ना, ते उत्तर तुम्ही आम्ही लक्षात ठेवण्यासारखं आहे. बोका उत्तर देतो, अरे उंदरा, तुझ्यासारख्या हुशार उंदरांची शिकार करण्यासाठी हल्ली कुत्र्यानं आणि मी युती केलेली आहे.
सर्वाधिक स्नॅप तो ठरेल विजेता आणि त्यासाठी जबाबदार व्यक्ती.
मंडळी, हे जे नेते आहेत ना, हे आतनं कधी युती करतील ना तर तुम्हालाही सांगता येणार नाही. आणि तुम्ही मात्र आपापसात भांडत असाल, त्यांच्या विश्वासावर दुसऱ्या कुणावर जर भांडत असाल तर भांडणं करणं हे बंद करा. कारण अनेक पक्ष असले तरी ते आपल्याच देशातले आहेत, आपल्याच विकासासाठी आहेत. त्याच्यामुळे नेत्यांच्या चांगल्या गोष्टी आपण ऐकल्या पाहिजेत. हा माझा दुसरा पासवर्ड तुम्हाला आनंदाचा आहे की नेत्यांच्या आग्रहाखातर कुणाशी भांडण करू नका. तिसरं माझं म्हणणं आहे, तुम्हाला राजकारण करायचं, तुम्हाला समाजसेवा करायचं, तुम्हाला लोकांचं चांगलं करायचं ना, मग मला सांगा, समजा एखादा माणूस आजारी आहे, आजारी माणूस कोणाची सेवा करेल का? त्याचीच सेवा कुणाला तरी करावी लागेल. तो कधी इतर लोकांची सेवा करेल जेव्हा त्याला पूर्ण चांगलं आरोग्य आणि तो ठणठणीत बरा होईल. या राजकारणाचं पण असंच आहे. तुम्हाला लोकांची सेवा जर करायची असेल तर पहिल्यांदा तुमचे प्रश्न मिटले पाहिजेत. तुमच्या घरामध्ये खायला नाहीये, तुमच्या घराची वाताहत चालू आहे, तुमच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळत नाहीये, तुमच्या मुलांकडे लक्ष द्यायला तुम्हाला वेळ नाही, तुमची मुलं तुमच्यावर नाराज आहेत, तुमची बायको तुमच्यावर नाराज आहे, एवढं सगळं घरात आहे आणि तुम्ही मात्र नेतेगिरी करत बाहेर फिरताय. उपयोग काय? तुम्हाला जर तुमचं घर व्यवस्थित सांभाळता आलं तर तुम्ही गावाला सांभाळा, तुम्हाला जर गाव सांभाळता आलं तर तुम्ही तालुका सांभाळला, नाहीतर होऊन जात असतं. जिल्ह्याचे नेते असतात, यांच्या तालुक्यात तर सोडा, यांना यांच्या गावात पण कोणी विचारत नसतं, यांच्या घरात तर नाहीच नाही विचारत. अशी जर अवस्था तुमच्यावर असेल तर तुम्ही टिकाऊ नेतेगिरी करू शकत नाही. पहिल्यांदा घर चांगलं केलं पाहिजे. घरातल्या लोकांना तुम्ही सुखी ठेवा, घरातल्यांना समर्थ करा, गावाला सांगा, तालुक्याला सांगा. असं जर केलं तर तुम्ही स्वतः समर्थ झाला. आणि आता तुम्ही अशा सामर्थ्याच्या अवस्थेला पोहोचलात की आता तुम्हाला हक्क आहे, तुम्ही इतरांचे प्रश्न सोडू शकता. अरे तुझेच प्रश्न सोडले नाहीत आणि तू दुसऱ्यांचे काय सोडवणार? कसं लोक तुम्हाला नेते म्हणून स्वीकारणार? आणि हल्ली कार्यकर्त्यांना पण काय झालंय माहितीये का, कुणाला कार्यकर्ता ही अवस्था नकोच असते.
प्रत्येक कार्यकर्ता नेता व्हायला बघत असतो. उभा राहतो ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला आणि राजकारणातली स्वप्न असतात की मी मुख्यमंत्री होणार आहे. आधी पंचायतीच्या निवडणुकीला निवडून ये रे, मग मुख्यमंत्र्याचं बघू आपण काय करायचं. पण माणसांच्या आशा, अपेक्षा, स्वप्न इतकी वाढलेली आहेत ना की या स्वप्नामध्येच ते मुख्यमंत्री होतात आणि इकडे पंचायतीच्या निवडणुकीला पण निवडून येत नाही. अशी अवस्था. म्हणून माझं म्हणणं आहे, पहिलं स्वतः समर्थ व्हा, तर तुम्ही इतरांसाठी काही करू शकाल. आणि तुम्हाला खरंच तुम्ही सगळं समर्थ झालात तर मग तुम्हाला माझं सांगणं आहे, ज्याला खरंच राजकारण करायचं ना त्यांनी दोन प्रकारची माणसं त्यांच्याशी चांगले संबंध ठेवायचे. एक बुद्धिमान माणसं आणि दुसरे कार्यकर्ते, ज्यांच्याकडे बुद्धी नसेल पण तुम्ही जे सांगाल ते फक्त ऐकतील, ते वरतोंड करून विचारणार नाहीत तुम्हाला, ते कार्यकर्ते. दोन्ही ठेवायचे. बुद्धिमान माणसांनी तुम्हाला जो कोणता सल्ला दिलाय तो तुम्ही ऐकायचा, तो कटू असला तरी ऐकायचा, कारण बाकीचे जे कार्यकर्ते असतात ना ते तुमची हुजरेगिरीच करायला आलेले असतात. ते तुम्हाला वा वा साहेब छान छान तुम्ही म्हणता तसंच निवडणुकीला आपण नक्की जिंकणार असंच तुम्हाला सांगत राहणार, कारण तुमच्यापासून त्यांना काहीतरी पाहिजे. जे बुद्धिमान माणसं तुमच्या बरोबर आहेत की ज्यांना तुमच्यापासून काहीच नको आहे, ते समाजाचे प्रतिनिधी आहेत. ते तुम्हाला जो सल्ला देतील, ते तुम्हाला जे सांगतील ते कटू असलं तरी स्वीकारा. दोन्ही माणसं स्वीकारा. बुद्धिमान माणसं पण तुमच्या बरोबर पाहिजेत, त्यांचा सल्ला ऐका, त्यांना कोणतं कार्य सांगू नका. आणि कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडनं बुद्धीची अपेक्षा करू नका, दोन्हींची गल्लत करू नका. बुद्धिमंतांकडनं तुम्ही विचार घ्या आणि कार्यकर्त्यांकडनं तुम्ही कामं करून घ्या. उलटं केलं, बुद्धिमान माणसाकडून तुम्ही कार्यकर्त्याची अपेक्षा केलीत आणि कार्यकर्ता असलेल्या माणसाचा सल्ला तुम्ही ऐकलात तर तुम्हाला काही उपयोग नाही. राजकारण तुम्हाला गजकरण ठरल्यासारखं होईल.
साठी फक्त माणकी हिअरिंग सर्व्हिसेस पुणे.
आणि तिसरं माझं सांगणं आहे, जी माणसं राजकारणात पुढे जायला लागलेत, माझे काही मित्र, त्यांना असं वाटतंय की आपण आता राजकारण चांगलं करतोय, त्यांनी शिवाजी राजांकडनं एक गुण घ्या. राजकारणात बघा इतर क्षेत्रांचं कसं आहे, इतर क्षेत्रात तुम्ही पुढे गेलात की तुमचे जे वरिष्ठ आहेत ना ते एक वेळ तुमचं कौतुक करतात, पण या राजकारणामध्ये तुम्ही जेव्हा चांगली गोष्ट कराल तेव्हा तुमचे नेते, तुमचे वरिष्ठ कौतुक करणार नाही, चुकून बोटावर मोजण्या इतके असतील. तुम्ही असं समजायचं, तुम्ही जर वक्ते आहात ना, तुम्ही एखादं भाषण केलं तर राजकीय व्यासपीठावर भाषण केलं आणि सगळ्यांच्या तुमच्यापेक्षा वरिष्ठ असलेल्या सगळ्या नेत्यांचे चेहरे जर पडलेले असतील ना, पडलेले, तर तुम्हाला असं वाटेल की आपल्या भाषणात काही चूक झाली का? तसं नसतं. तुम्ही पक्क लक्षात ठेवा, तुमचं भाषण ज्या दिवशी चांगलं होतं ना त्याच दिवशी यांचे चेहरे पडलेले असतात.
म्हणजे यांचे पडलेले चेहरे हे तुमचं भाषण चांगलं झालं हे दाखवणारे सिग्नल आहेत. तुम्ही ओळखा, ते चेहरे पडलेत कारण त्यांना त्यांच्या अस्तित्वाबद्दल भय निर्माण झालंय की तुम्ही त्यांना क्रॉस करून पुढे तर जाणार नाही आहात ना. म्हणून माझं सांगणं आहे, हे नेते तुम्हाला तुमच्यापेक्षा वरिष्ठ कधीच पुढे जाऊ देणार नाही. फार कमी असे मिळतात की जे खालून उचलून वरती घेतात. पण अशा नेत्यांना तुम्ही वाईट बोलू नका, त्यांना दाखवून पण देऊ नका की त्यांच्याबद्दल राग तुमच्या मनात आहे. पण तुम्ही तुमची बांधणी जी कराल ती वरिष्ठ नाही, तुमच्यापेक्षा असलेल्या कनिष्ठ, जे प्रसिद्ध नाहीत पण ज्यांच्यामधले गुण तुम्ही हेरलेत. बघा, शिवाजी राजांनी स्वराज्य स्थापन केलं, कुणाला? प्रस्थापितांना घेऊन केलं? अजिबात नाही. प्रस्थापितांनी तर त्यांना विरोधच केला ना. चंद्रराव मोरे, बाजी घोरपडे हे सगळे प्रस्थापित होते हो. राजांच्या स्वराज्याला त्यांनी मानलं नाही. राजांच्या स्वराज्याला कोणी मानलं? येसाजी, तानाजी, नेताजी, बाजी, हिरोजी, मदारी मेहतर ही सगळी मंडळी जी होती ती प्रस्थापित नव्हती, सामान्य कुटुंबातली होती, सामान्य घरातली होती, पण त्यांच्याकडचे गुण राजांनी ओळखले होते. तुम्हाला जर राजकारण करायचंय, खरा आनंद मिळवायचाय, तर तुम्ही अशी सामान्य गरीब घरातली माणसं ज्यांच्याकडे गुण आहेत अशी माणसं हेरा आणि त्यांना तुम्ही प्रसिद्ध करा. ती तुमच्या बरोबर आयुष्यभर राहतील. लाल दिव्याची गाडी आली, मंत्री आले म्हणून तुम्ही फक्त त्यांच्याच पाठीमागे जाल, टिकाऊ राजकारण तुम्ही करू शकणार नाहीत, कारण ती माणसं तुम्हाला कधी पुढेच जाऊ देणार नाहीयेत. तुम्हाला खरं राजकारण समाजाच्या सेवेसाठी करायचं असेल तर, स्वतःची तुंबडी भरून घ्यायला करायचं असेल तर मग तुम्हाला लाल दिव्याच्या पाठीमागे लागलंच पाहिजे, हुजरेगिरी केलीच पाहिजे, कॉन्ट्रॅक्ट मिळवायचंय तर तेवढं केलंच पाहिजे. तुमचा उद्देश तो असेल तर माझं काहीही म्हणणं नाही, तुम्ही आनंदात आहात. उलट माझा सल्ला तुमच्यासाठी कदाचित तुम्ही म्हणाल हा दुःखाचा पासवर्ड आहे, मला त्यांच्यासाठी काही म्हणायचं नाही, पण मला त्या माणसांसाठी म्हणायचंय ज्यांच्या मनात आहे की लात मारेल तिथे पाणी काढेल, बदलून टाकू सगळं, असं ज्यांना करायचंय त्यांच्यासाठी. आणि तिसरं, ग्रामपंचायतीच्या गावातल्या निवडणुका होतात. अजिबात या राजकारणासाठी आपापसातली नाती गोती आणि माणसा माणसांमध्ये अजिबात भांडू नका. राजकारणाच्या वरती आपलं प्रेम आहे, ते टिकवा, नाती टिकवा, भांडू नका, भांडण करू नका, गावाचा एकोपा टिकवा, एवढीच विनंती. धन्यवाद.